हाय मित्रांनो, हे बघा मी कुठं आले कुठं आले तर म्हणलं चाललो होतो आपण जागेकडं आणि जाता जाता आपल्याला भेटलं एक नाही का बोराचं झाड दिसलं, <laughs> म्हणजे रस्त्यालाच होतं. तर ह्यांना मी म्हणलं गाडी साईडला घ्या बघू चला तर. तर तिथं ऑलमोस्ट आम्ही गेलो, ते झाडाला लागले होते बोरं, छान लागले होते आणि काही काही लाल होते आणि काही काही पिवळे, काही काही हिरवे, तर नाही का खूप छान होतं. आणि हे साईड हे कसं आहे, गावच आहे ना हे, तर तुम्हाला तर माहिती आहे. तर मग ह्यांना मी म्हणलं मला बोरं खाऊशी वाटले, तर चल म्हणले. मग गाडी साईडला घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो. आणि हे बघा त्यांनी ना मला ना तो म्हणजे लाल लाल झालेला ना बोरं तोडून देत होते. हे बघा मस्त बोरं होते आणि काही काही आंबट होते आणि काही काही गोड आणि आंबट होते. तर या तुम्ही पण बोरं खायला, मस्त लागतात. गावाकडचे बोरांची टेस्ट आहे ना ती वेगळीच असते, लय भारी लागला एकदम. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो जागेवर इकडं ह्या साईडला. तर तिथनं पुढं बघा हे म्हणजे नाही का हे आणलं होतं, दहा टायरचं डंपर आणलं होतं त्यांनी. आणि त्याच्यानंतर त्यांनी एक डंपर म्हणजे नाही का खाली केलं, पाहू शकता तुम्ही. आणि हो का सगळं माती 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 उडत होतं. आणि हे झाडं वगैरे काढायचं होतं, तर त्यांना मी ते पण सांगितलं झाडं वगैरे काढा. आणि कसं आहे एकदम असं खाली लेवल होतं ना जरा, हे मुरुम वगैरे टाकलं ना कसं असतं नाही का असं जरा वरती येतं, त्या हिशोबाने एकच डंपर टाकायला लावलं. दोन डंपरचे अजून पैसे वाढतील म्हटलं, एकच डंपर टाका जाऊ दे तेवढं नाही का आत्ता सध्या तरी. तर दहा टायरचं एक डंपर टाकायला लावलं. आणि त्याच्यानंतर काय केलं आम्ही, त्यांना साफसफाई करायला लावलं म्हणजे नाही का लेवलला. तर त्यांनी ते पण केलं लेवलला वगैरे. तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये थोड्या वेळात दिसलच म्हणजे नाही का काय केलं काय नाही. तो आणि तुमच्यापासून मला काहीच लपवायचं नाही आहे, तर एक एक पॉईंट मी सगळं तुम्हाला दाखवल मी. कारण ना ते स्वप्नाचं घर असतं स्वतःचं, ते घर मी काय काय केले काय काय नाही ते तुमच्यापासून पण मी काहीच लपवणार नाही, सगळं सांगणार तुम्हाला आणि सगळं दाखवणार मी. हे आपलं बोर आहे बघा त्या दिवशीचं, माहिती आहे ना तुम्हाला. बोरचं तिथंच त्यांनी टाकलं आणि तिथनं पुढं गाडी निघाली. दुसऱ्या दिवशी येऊन त्यांनी नाही का जे सी बी वगैरे लावली आणि जे सी बी लावून हे बघा दिसते का तुम्हाला, जे सी बी लावून आहे ना लेवल केलं. आणि हे बाजूचे झाडं आहेत ना ते फुलांचे, त्यांनी म्हटले आम्ही त्या साईडला सारतो म्हटल्यानंतर काय झालं काय माहिती, तर सगळं स-, झाडं काढून टाकले. आजी पण थांबल्या होत्या, ते बाजूचे आजी आहेत ते पण पत्र टाकूनच राहतात. त्यांचा अजून एक तिकडं गुंठा आहे, आता सध्या थोडे दिवस इथं राहणार आहे, नंतर ते तिकडं जाणार आहेत राहायला. हे बघा सगळं लेवल केलं, पाहू शकता तुम्ही, मस्त झाले आता. आता जरा हो का मोकळा मोकळा वाटतंय, वाटतंय काही झाडं काढलेत बघा. एक साधं घर बांधायचं म्हणलं तरी किती कुटाणा आहे बघा ना. हे जे सी बी वाल्यांना पण वेगळं पैसे दिले अजून, म्हणजे इतकं काम आहे ना, भरपूर काम आहे बरं का अजून. चला तर मग बाय बाय.